नमस्कार मंडळी, तुम्ही जेवणानंतर किंवा नाश्त्यानंतर लगेच चहा किंवा कॉफी पित असाल, सतत उपवास करत असाल किंवा जास्त वेळ उपाशी राहत असाल तर याचे तुमच्या आरोग्यावरती गंभीर परिणाम होऊ शकतात. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला पटकन थकवा येतो, पटकन चक्कर येते, चेहरा फिकट दिसतोय तुमचा, सारखा दम भरतोय, धापा लागते, तर हे हिमोग्लोबिन कमी असलं म्हणजेच त्या कंडिशनला ॲनेमिया असं म्हणतात आणि हे त्याचं लक्षण असू शकतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हिमोग्लोबिन म्हणजे काय, ते कमी का होतं, त्याच्यामध्ये कोणती लक्षणं दिसतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिमोग्लोबिन वाढवणारे सर्वोत्तम पदार्थ हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपण सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. हिमोग्लोबिन म्हणजे नेमके नक्की काय? हिमोग्लोबिन हे रक्तातील लाल पेशींमधील प्रथिने आहे. याच्यामुळे काय होतं मित्रांनो, हिमोग्लोबिन कमी असलं तर शरीराला ऑक्सिजन कमी भेटतो. हे हिमोग्लोबिनचं काम काय आहे? शरीरात जे ऑक्सिजन जातो, आपण प्राणवायू जो घेतोय तो शरीरातील सर्व अवयवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हिमोग्लोबिन कमी असतं. आता समजा माझ्या शरीरात नाकातून ऑक्सिजन घेतला, लंग्सपर्यंत गेला, पण इथून ते सगळ्या शरीराला पायाच्या अंगठ्यापर्यंत गेलं नाही तर अंगठ्याला काय होणार, काळं पडणार, ते नेक्रोसिस होणार आणि त्याला उपाय नाही, ते कटच करावे लागेल. हे खूप सारे असे प्रॉब्लेम्स होतात. तर हिमोग्लोबिन कमी होण्याची कारणे काय आहेत? तर पहिलं कारण आहे आयरन कमतरता. आयरन म्हणजे काय? लोह. आहारात आयरन म्हणजे लोहाची कमतरता झाली. आता हे होऊ नये म्हणून आपण काय सांगत होतो आधीची माणसं, लोखंडाच्या तव्यावरती जेवण करा, लोखंडाच्या तव्यामध्ये जेवण बनवा, कढईमध्ये बनवा, हे सांगत होते. आणि परत जास्त चहा आणि कॉफी पिल्यानंतर काय होतंय, आयरनची कमतरता होते शरीरामध्ये. नंतर काय आहे, व्हिटॅमिन B12 किंवा फॉलेटची कमी. आता हे काय शरीरातील घटक आहेत, व्हिटॅमिन B12 आपल्या शरीराला खूप जास्त गरजेचं आहे, पण हे कमी कोणाच्यात जास्त कोण प्रमाणात आढळते, जे शाकाहारी आहेत त्यांच्यात सामान्यतः आढळते. मी म्हणत नाही शाकाहारीमध्येच आढळते असं, मांसाहारीमध्ये सुद्धा ही आढळते व्हिटॅमिन B12ची फॉलेटची कमतरता, पण शाकाहारीमध्ये प्रमाण जास्त आहे. परत नंतर काय तिसरं कारण काय आहे, मासिक पाळीत जास्त रक्तस्राव. म्हणजे हे महिलांमध्येच होणार, कारण मासिक पाळी महिलांना येणार म्हणजे त्याच्यामध्ये जास्त रक्तस्राव झाल्यानंतर होणार. परत जंतसंसर्ग म्हणजेच काय असतं, त्याला काय म्हणतो, वर्म इन्फेस्टेशन. विशेषतः लहान मुलांमध्ये होते, कारण जर्म जंतू जातात त्यांच्या पोटामध्ये आणि ते होतंय, म्हणून शाळेमध्ये ऐकले सरकार जंताच्या गोळ्या देत असतं. परत दीर्घकालीन आजार, असे आजार आहेत जे जास्त दिवस चालतं, त्याच्या गोळ्या खाव्या लागतात आपल्याला. किडनी, लिव्हर, थायरॉइडसारख्या समस्यांमध्ये हे जास्त प्रमाणात कॉमन आहे की हिमोग्लोबिन कमी असणं. आता हिमोग्लोबिन कमी आहे का तुमच्या शरीरामध्ये हे तुम्ही कसं ओळखणार? त्याची काही लक्षणं आहेत का? हो आहेत. पहिले लक्षण आहे थकवा किंवा अशक्तपणा.
परत दुसरं आहे चक्कर येणे, दम भरणे, हातपाय थंड पडणे, हातपाय थंड पडत असतात, सतत केस गळती होत असेल, नखे ठिसूळ होत असतील तर हे हिमोग्लोबिन कमी असल्याचे लक्षणे आहेत. आता कोणत्या तपासण्या करू शकता यासाठी? हिमोग्लोबिन चेक करण्यासाठी हिमोग्लोबिन एक स्पेशल तपासणी ते करू शकता तुम्ही, किंवा CBC यालाच कम्प्लीट ब्लड काउंट असं म्हणतात. ह्याच्यामध्ये काय होतं, रक्तामध्ये जे जे घटक आहेत, पांढऱ्या पेशी, लाल पेशी, हिमोग्लोबिन, हे सगळे घटक आपल्या शरीरामध्ये किती प्रमाणात आहेत, बरोबर आहेत की नाही हे कळतं. परत तुम्ही व्हिटॅमिन B12ची टेस्ट करू शकता, कारण व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे देखील हिमोग्लोबिन कमी होऊ शकतं. स्टूल टेस्ट करू शकता, म्हणजे कशासाठी स्टूल टेस्ट करायची, जंत आहेत का नाही पोटात हे जाणून घेण्यासाठी. आता आयुर्वेदिक दृष्टिकोन काय आहे का? आयुर्वेदिक दृष्टिकोन अनुसार ॲनिमियाला काय म्हणतात, पांडुरोग म्हणतात. आणि पांडुरोग कशामुळे होतो? पित्त आणि कफ दोष विशेषण झाल्यामुळे होतं. आता पित्त आणि कफमध्ये जर बिघाड झाला तर हे होतं. आणि ह्याचं आयुर्वेदामध्ये कारण काय सांगितलं आहे? चुकीचा आहार, मी जे पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला. परत उपाशी राहणे ह्याच्यामुळे देखील होऊ शकतं. जर पचनशक्ती कमी असेल, तुम्ही खाल्लेलं पचत नसेल तर हिमोग्लोबिन वाढणारच नाही ना, ह्याच्यामुळे हे कारण आहेत. आता हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी 7 सर्वोत्तम पदार्थ मी सांगतो. पहिला पदार्थ आहे पालक. पालकमध्ये काय असतं? आयर्न आणि फॉलिक ॲसिड असतं. मी मगाशी सांगितलं आयर्न आणि फॉलिक ॲसिडची कमतरता, व्हिटॅमिन B12ची कमतरता झाली तर काय होणार आहे? हिमोग्लोबिन कमी होणार आहे. पण पालकातून आपल्याला काय भेटतं? आयर्न आणि फॉलिक ॲसिड भेटतं. मग हे फॉलिक ॲसिड भेटल्यामुळे हिमोग्लोबिन वाढायला मदत करते. ह्याच्यामुळे काय होतं? रक्तनिर्मिती वाढते. मग ह्याची भाजी तुम्ही कशी खाऊ शकता? ह्या भाजी डायरेक्ट भाजी बनवून खावा किंवा ही सूप प्या त्याचं. नंतर दुसरा पदार्थ तुम्ही डाळिंब खाऊ शकता. डाळिंब हिमोग्लोबिन वाढवायला मदत करतं मंडळी. अजून डाळिंब काय करतं? रक्तशुद्धी करतं. म्हणजे अशुद्ध रक्त असेल, खराब झालं असेल थोडं, तर ते रक्तशुद्धी करायला मदत करतं. आता डाळिंब तुम्ही रोज किती, कधी कसं खाल्लं पाहिजे? रोज तुम्ही एक डाळिंब खाऊ शकता, ह्याच्यामुळे खूप सारा फायदा होईल. आता तिसरा पदार्थ आहे खजूर. ह्याच्या खजूरमध्ये नैसर्गिक आयर्न भरपूर प्रमाणात असतं. ह्याच्यामुळे थकवा कमी येतो, थकवा खूप जास्त कमी येतो. तुम्ही नोटीस केलं असेल, खजूर खाल्ल्यानंतर आपल्याला जास्त थकवा येत नाही. तुम्ही 2-3 खजूर रोज खाऊ शकता, जास्त खाऊ नका. कोणती पण गोष्ट अति केली ती हार्मफुल असते. कोणत्या पण गोष्टीचं अति अजिबात नाही करायचं. आता चौथा असा पदार्थ आहे, तुम्ही तीळ खाऊ शकता. तिळामध्ये काय असतं? आयर्न आणि कॅल्शियम असतं मंडळी. ह्याच्यामुळे काय होतं, आपल्या शरीरातले ही आयर्न कमी झालं असल्यामुळे आयर्न वाढायला मदत होते आणि रक्त वाढतं. आता विशेषतः हे महिलांमध्ये खूप उपयुक्त आहे, कारण त्यांच्यात मासिक पाळीत रक्तस्राव होतो, त्याच्यामुळे हे त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. आता तीळ तुम्ही कसं खाऊ शकता? तिळाचं तुम्ही चटणी बनवा किंवा लाडू बनवून खाऊ शकता. आता पाचवा असा अन्न आहे कोणतं, तर तुम्ही चणे खाल्ले पाहिजे. चणेमध्ये काय असतं? आयर्न आणि प्रथिने असतात. मग ह्याच्यामुळे काय होतं, अंकुरित चणे म्हणजे हरभरा आपला, त्याला मोड आणून ते खायचं, ते अधिक फायदेशीर असतं. आता तुम्ही सहावा पदार्थ असं कोणता खाल्ला पाहिजे रक्तवाढीसाठी? लिंबू खाल्ला पाहिजे. लिंबूमध्ये काय असतं? व्हिटॅमिन C असतं.
मग व्हिटॅमिन सी असल्यामुळे काय होतं, हे व्हिटॅमिन सी शरीरामध्ये आयरन शोषण वाढवतं, त्याच्यामुळे रक्त वाढतं तुमचं. हे कधी खाल्लं पाहिजे लिंबू, कसं जेवणासोबत खावा तुम्ही, जेवणासोबत वापरा. आता तुम्ही सातवं काय, दूध आणि गूळ खाऊ शकता. ह्याच्यामुळे काय भेटेल तुम्हाला, ऊर्जा भेटेल आणि ह्याच्यामुळे तुमचं रक्त देखील वाढेल. हे रात्री तुम्ही कोमट दुधात थोडा गूळ टाकून ते व्यवस्थित मिक्स करून खाल्लं पाहिजे, ह्याच्यामुळे तुम्हाला रक्त वाढायला मदत होईल. मंडळी, मी अजून एकदा सांगतो, हे 7 पदार्थ मी सांगितलेत सगळे, पण ह्याच्यामधले कोणतीही गोष्ट अति केली तर ते धोक्याचं असतं. अति करायचं नाही, प्रमाणातच खायचं. मी प्रमाण कसं, कधी किती खायचं ते सांगितलेलं आहे, म्हणून तुम्ही जास्त खाऊ नका. आता तुम्हाला कॉमन लक्षात येत असेल, मी पालक खावा सारखं सतत सांगतोय, तीळ खावा सतत सांगतोय. हे पालक आणि तीळ जवळजवळ सगळ्यांनी खाल्लं पाहिजे. पालकाची भाजी ही आपल्याला इझिली स्वस्तात अवेलेबल आहे आणि सगळ्यांनी याचा आहारामध्ये समाविष्ट केला पाहिजे. आता तुम्ही हे टाळलं पाहिजे, म्हणजे काय नाही खाल्लं पाहिजे हे जर रक्त कमी असेल तर. जेवणानंतर लगेच चहा किंवा कॉफी अजिबात पिऊ नका. ह्याच्यामुळे काय होतं, तुम्ही जे शरीरामध्ये आयर्न आहे हिमोग्लोबिनचं ते तुटतं आणि आपोआप रक्त कमी होतं. तुम्ही जंक फूड्स टाळले पाहिजेत, सतत जंक फूड्स खाणे टाळा, जास्त वेळ उपाशी राहणं टाळा आणि चुकीच्या पद्धतीने फास्टिंग करणं टाळा. कारण आपण काय काय जण आपण खेड्याकडे काय बघतो, फास्टिंग म्हणजे उपवासाच्या वेळी फक्त काय खातो आपण, खिचडी खातो, शाबू फक्त. मग ते त्याच्यातून आपल्याला काहीच भेटत नाही, फक्त स्टार्च असतं ते आणि ते शरीरासाठी अजिबात चांगलं नाही आहे. म्हणून तुम्ही जेवणामध्ये फक्त जर उपवास करत असाल तर बरोबर उपवास करा, जास्त वेळ उपाशी राहू नका, फक्त हेच खाऊ नका, खिचडीच खाऊ नका, त्यांच्याबरोबर फळं खावा, दुधाचं सेवन करा, हे खूप उपयुक्त आहे. आता कधीही डॉक्टरांकडे जावा. आता तुम्ही रक्ताची तपासणी केल्या, तुम्हाला कळलं तुमचं हिमोग्लोबिन कमी, पण जर तुमचा हिमोग्लोबिन 8पेक्षा कमी आला तर तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. कारण तुम्हाला तेव्हा जास्त करून 8पेक्षा कमी आलं तर काय करते डॉक्टर, रक्तच भरते. पण जर गोळ्यावर जर थोडं पॉईंटमध्ये 7.9 असेल तर, आणि डॉक्टर चांगला असेल, डॉक्टरांना तुमची कंडिशन बघून जर वाटत असेल की तुमचं हे वाढू शकतं, तुमचं काय रक्त वाढू शकतं गोळ्यांवरती किंवा आहारामध्ये बदल केल्यानंतर, तर तो डॉक्टर तेवढंच करेल. परत सतत चक्कर किंवा सतत दम भरत असेल तर डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. गर्भवती महिलांनी ह्याची विशेष काळजी घेतली पाहिजे. तुमचा हिमोग्लोबिन हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही एकटी नाही आहे, तुमच्यासोबत अजून एक जीव वाढतोय, त्याच्यामुळे त्यालाही हिमोग्लोबिनचे, तुम्ही जर व्यवस्थित असाल तर तो देखील व्यवस्थित असेल. तुम्ही जे खाता तेच तुमच्या मुलांवरती दिसतं. परत लहान मुलांची ह्याची विशेषतः काळजी घेतली पाहिजे. आता निष्कर्ष काय सांगतो मी या व्हिडिओमधून, हिमोग्लोबिन कमी असणं म्हणजे शरीर कमजोर होणं, योग्य तपासणी, आहार आणि उपचार यामुळे पूर्णपणे सुधारणा शक्य आहे. तुम्हाला वाटेल हिमोग्लोबिन कमी झाला आता माझं कसं काय होणार, हिमोग्लोबिन वाढते, हिमोग्लोबिन कमीच, त्यालाच डॉक्टर डायरेक्ट सांगतील तुमच्यामध्ये रक्त कमी आहे, तर तुम्ही रक्त वाढवण्यासाठी हे खाऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल मंडळी तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब मला दररोज व्हिडिओ बनवायला मदत करतं. धन्यवाद मंडळी.